तर राजकीय गोटातनं एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेना शिंदे गटात पदाधिकारी निवडीवरनं अंतर्गत नाराजी उघड झाली आहे. सूत्रांची माहिती समोर येते. नुकत्याच जाहीर झालेल्या मुंबईतल्या विभाग प्रमुखांच्या निवडीवरनं शिवसेनेत नाराजी नाट्य सुरू झाले. शिवडी, विलेपार्ले आणि इतर ठिकाणी हे नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे. प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुखांच्या नियुक्तीवरती हे नाराजी नाट्य असल्याचे कळतंय. अधिक माहिती घेऊया देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, काय शिंदे गटातलं हे नाराजी नाट्य?
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटामध्ये नव्याने काही जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. खास करून मुंबईमध्ये महिला विभाग प्रमुख असतील, प्रभारी किंवा पुरुष पदाधिकारी असतील यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. दोन ते तीन दिवसापूर्वीच या सगळ्या नियुक्त्या मुंबईभरातल्या करण्यात आलेल्या आहेत. मात्र यावरून काहीच नाराजी नाट्य जे आहे ते शिवसेना शिंदे गटात खास करून मुंबईमध्ये सुरू झालेलं पाहायला मिळतंय. जे पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे त्यावरून हे सगळं नाराजी नाट्य आहे आणि याबाबत जे आहे ते शिवसेना शिंदे गटाकडून वरिष्ठांकडून जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांची समजूत काढण्यात येते. मात्र आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार काही पदाधिकारी हे शिवसेना ठाकरे गटाच्या देखील संपर्कात आहेत, कारण नाराजी जी आहे ती शिवसेना शिंदे गटामध्ये या सगळ्या पदाधिकारी निवडीवरून अंतर्गत पाहायला मिळते. त्यामुळे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. आणि तुर्तास या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा NDTV Marathi.